शिवाजी जय भवानी, शिवा की जय बोलो.
शिवजयंतीचे औचित्य साधत शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनावर प्रस्थापित पुतळ्याची उभारणी व भव्य शिवसृष्टी प्रकल्पाचा ऐतिहासिक शुभारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आमदार डॉक्टर राहुलदादा आहेर यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले, तर प्रथम नगराध्यक्ष भूषण जयचंद कासलीवाल अध्यक्षस्थानी होते. एक गाव एक शिवजयंती या संकल्पनेतून स्थापन झालेल्या चांदवड युवा प्रतिष्ठान व कार्यवाहक समितीच्या पाठपुराव्यामुळे राज्य शासनाकडून एकूण आठ कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. यामध्ये आमदार निधीतून पाच कोटी व प्रादेशिक पर्यटन विकास योजनेअंतर्गत तीन कोटी रुपयांचा समावेश आहे. नगर परिषदेच्या ठरावानुसार बाजारतळ येथील सिटी सर्वे क्रमांक सहाशे सत्तावन्न मधील खुल्या जागेत सिंहासनावरील भव्य पुतळा व शिवसृष्टी उभारली जाणार आहे. कार्यक्रमावेळी विधिवत पूजन व आरती करण्यात आली. विविध मान्यवर, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, व्यापारी व शिवप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिवसृष्टी प्रकल्पामुळे चांदवडच्या वैभवात भर पडून शिवचरित्राचा प्रेरणादायी वारसा पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचेल अशी भावना व्यक्त करण्यात आली आहे.
आपल्या चांदवड शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं एक भव्य दिव्य असं स्मारक असावं अशी आपल्या सर्वांची समाजबांधवांची भावना होती. आज एकीकडे शिवजयंतीचा औचित्य साधून मागच्या काळामध्ये महाराष्ट्र शासनाने आपल्या या शिवस्मारकाला आठ कोटी रुपयामधनं शिवसृष्टी उभारण्यासाठी आपल्याला निधी दिलेला आहे आणि त्याच्यामुळे आज या चांदवडच्या मध्यवर्ती भागामध्ये बाजारतळामध्ये सर्वांना साजेचं असं सर्वांच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जे रूप आहे त्या रूपाच्या स्वरूपामध्ये आपण इथं भव्य दिव्य असं शिवस्मारक उभारतो आहे. आज त्याच्यामुळे आपल्या तालुक्यातल्या प्रत्येक सामान्य माणसाला मनामध्ये एक आनंद आहे. आपल्या सर्वांच्या साक्षीने, ज्येष्ठांच्या आशीर्वादाने आणि मंत्रोच्चाराने आज आपण त्याचं भूमिपूजन केलेलं आहे. आणि माझा ही अपेक्षा आहे की पुढची शिवजयंती आपल्याला ह्या या ठिकाणी नवीन स्मारकाच्या साक्षीने आपल्याला मोठ्या उत्साहामध्ये आपल्याला साजरी करता येईल. आणि त्याच्यामुळे मी महाराष्ट्र शासनाचे आपल्या ह्या नगरीमध्ये जे स्मारकाची अनेक वर्षांपासूनची जी आपली मागणी होती त्याला निधी दिल्याबद्दल मी महाराष्ट्र शासनाचे आदरणीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांचे मनापासून आभार मानेन.
सर, साधारण निधी किती आहे?
आठ कोटी रुपये आपल्याला ह्या स्मारकासाठी निधी मिळालेला आहे. भविष्य काळामध्ये आपल्याला शिवसृष्टीसाठी अजून इथं जागा थोडी कमी होती म्हणून आपण अजून दोन पाच एकर जागा बघतोय ज्याच्यामध्ये शिवसृष्टी आणि इतर महापुरुषांच्या आपल्याला तिथं स्मारक उभे करायचे. पण ही जागा शहराच्या मध्यभागी आहे, मधोमध आहे, प्रत्येकाला जाता येता इथं महाराजांना नमन करता येईल आणि म्हणून ही जागा आपण निवडली. ह्या जागेवर आता आपण आठ कोटी रुपयाचं स्मारक.
Lokshastra News विशेष प्रतिनिधी, चांदवड.